बाळापूर तालुक्यातील हिंगणा शेळद येथे संत गजानन महाराज शेगाव येथे पायी दिंडीमध्ये जात असताना शेगाववरून परतीचा प्रवास करत असताना गुळपट्टी खाण्यात आल्यानं चाळीस ते पंचेचाळीस लोकांना मध्यरात्रीपासून विषबाधा झाली आहे. बाळापूर येथून जवळ असलेल्या हिंगणा नळकांडे येथील चाळीस ते पंचेचाळीस ग्रामस्थांची शेगाव येथे गुरुवार निमित्त संत गजानन महाराज दिंडी पायदळ वारी गेली होती. शेगाव येथून दर्शनानंतर परतीच्या प्रवासात असताना दिंडीतील काही नागरिकांनी रस्त्यात गुळपट्टी खाल्ली होती. गुळपट्टी खाल्ल्यानं विषबाधा झाली असावी असा अंदाज व्यक्त केला जातोय. काल रात्री उशिरा चाळीस ते पंचेचाळीस जणांना मळमळ आणि उलट्या झाल्या. तातडीनं आरोग्य पथक हिंगणा गावात दाखल झाले आणि या सर्व विषबाधा झालेल्या नागरिकांवर प्राथमिक उपचार करण्यात आले. परंतु आज सकाळी सात जणांना पुन्हा मळमळ उलट्या जाणवत असल्यानं हिंगणा शेळद येथून तातडीनं सात जणांना ॲम्ब्युलन्सनं बाळापूर येथील ग्रामीण रुग्णालय येथे आणून त्या सात रुग्णांवर वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दिगंबर बुलबुले यांच्यासह स्टाफ हे पुढील उपचार करत आहेत. सद्यस्थितीत सर्वांची प्रकृती सुखरूप आहे. शेगावला जात असताना गुळपट्टीमधून विषबाधा झाल्याची माहिती समोर आली आहे. प्रतिनिधी Amol Jamode, N T V news Marathi, Balapur, Akola.